तर मला एका ब्लॉगखाली कमेंट आली होती आणि ती कमेंट माझ्या बहिणीच्या मुलीनेच केली होती की शेवपुरीची रेसिपी शेअर कर म्हणून. तर मी म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावी. शेवपुरी बनवण्यासाठी बघा सर्वात पहिले बटाटे बॉईल होण्यासाठी ठेवायचे आणि एक हिरवी चटणी बनवून घ्यायची. तर आता ज्या भांड्यामध्ये मी हिरवी चटणी बनवून घेतली होती ना त्याच्यामध्येच मी 2 खडे गुळाचे टाकलेत आणि थोडंसं चिंचेचं पाणी टाकून गोड चटणी बनवून घेणार आहे. भिजून ठेवली होती, आता ही ह्याच्यामध्ये टाकते. म्हणजे ह्याला पूर्ण ना असं हाताने मॅश करून पाणी पाणी टाकणार आहे, बाकीचं फेकून देणार आहे. तर मी शेवपुरीचा ब्लॉग लेट शेअर ह्यासाठी करत आहे ही रेसिपी, कारण माझ्याकडे ना खूप सारं सामान अवेलेबलच नव्हतं, तर मी आधी मार्केटमधून ते सर्व घेऊन आले. तर इथे बघू शकता चाट मसाला आहे आणि सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. सुरुवातीला इथे आहे पापडी शेवपुरीसाठी लागणारी, त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो, केचप, चाट मसाला, गोड चटणी, हिरवी चटणी आणि बारीक शेव, हे सगळं शेवपुरीसाठी आपल्याला लागणार आहे. कारण बघा आणि सोबतच दहीसुद्धा. तर आता इथे अशा पद्धतीने मी सगळं तयार करून ठेवलं आहे. आता मी पटापट सगळ्यांसाठी शेवपुरी बनवते. बटाटे पण बॉईल झालेले आहेत. तर एकदम बाहेर ठेल्यावर जशी भेटते ना तशीच शेवपुरी बनते. तुम्ही नक्की ट्राय करा ताईंनो. जर ही पापडी तुम्हाला नाही भेटली तर तुम्ही पुरी जी असते ना पाणीपुरीवाली ती घेतली तरीही चालेल. सुरुवातीला अशा पद्धतीने ही पापडी ठेवायची शेवपुरीची. नंतर त्यामध्ये बटाटा थोडासा हातानेच क्रश करून अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. त्यानंतर यावरनं आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे अशा पद्धतीने. नंतर टोमॅटो टाकायचे. मेन म्हणजे हिरवी चटणी, कारण त्याच्याशिवाय ते शेवपुरी अधुरीच आहे. तर इथे बघू शकता त्यानंतर मी दही टाकलेलं आहे. नंतर आपल्याला टाकायचं आहे त्यावर थोडीशी ना गोड चटणी. गोड चटणी कंपल्सरी आहे, कारण कुठेही तुम्ही शेवपुरी खा तिथे गोड चटणी टाकून देतातच. त्यानंतर थोडासा केचप इथे बघू शकता अशा पद्धतीने. नंतर मस्तपैकी बारीक शेव टाकायची आपल्या आवडीनुसार. आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडते जास्त शेव, त्यामुळे मग मी जास्त टाकलेली आहे. वरतून मस्तपैकी कोरिएंडर टाकायची आणि बघा कोथिंबीरशिवाय तर शेवपुरी अधुरी आहे, म्हणून मस्तपैकी कोथिंबीर टाकायची. तर बस फक्त 2 मिनिटामध्ये एकदम ठेल्यासारखी आपली शेवपुरी रेडी आहे. तर तुम्हीही घरी नक्की करून पाहा ताईंनो, खूप छान बनते. तर चला आता सांगते कशी झाली.
तर इथे बघू शकता आता मी खाल्लेली आहे आणि माझ्या रिॲक्शनवरून तुम्हाला कळालंच असेल की किती मस्त झाली आहे ती. तर आता मी मुलांना देऊन आले. त्यानंतर आरू म्हणला मला पण शेवपुरी बनवायची मम्मा, मला करू दे. बघा आपण काय करायला घेतलं ना तर मुलांना पण आवडतं. तर मग मी म्हणलं ठीक आहे. आणि त्याला ना तिखट चटणी नको होती म्हणून मग ते त्याच्या हातानंच फक्त बटाटा आणि शेव टाकून, मेन म्हणजे ना त्याला शेव जास्त खायची होती म्हणून त्यानं अशा पद्धतीने बनवले बघा. नंतर इथे बघू शकता किती एक एक थेंब असं गोड चटणी टाकून घेतोय. असो, त्याला मी म्हणलं ठीक आहे, तुला जशी आवडते तशा पद्धतीने घे करून. तर इथे बघू शकता आरू आता मस्तपैकी शेवपुरी खात आहे. तसेच मी शिवलासुद्धा दिलं आणि शिव आमचा तिखट खातो, त्यामुळे मग मी आणि शिव इथे तिखट शेवपुरी खात आहेत. थोडी ना इथं मी कमी तिखट टाकलं होतं त्यामध्ये हिरवी चटणी, म्हणून मग मी माझ्यासाठी जेव्हा खायला घेत होते ना तर भरपूर अशी हिरवी चटणी टाकून खात होते. इथे बघू शकता. हो, नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. आता टायमिंग दाखवते सुरुवातीला. इथे बघू शकता 9 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आज तारीख सांगते तर आज आहे 12 जानेवारी, उद्या आहे 13 जानेवारी 2026 आणि उद्या आहे भोगी. तर मला भरपूर अशी तयारीसुद्धा करून ठेवायची आहे. तर चला आता पटकन तयारी लागते आणि तुमच्यासोबत हा ब्लॉगसुद्धा शेअर करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी दररोज रात्री किचन कशा पद्धतीने फक्त अर्ध्या तासामध्ये क्लीन करते. तर बघा, करायला गेलं ना तर सगळी कामं खूप सोपी आहेत, पण आपण कंटाळा करतो आणि त्यामुळे मग कामं आपल्याला जास्त वाटतात. तर इथे बघू शकता संध्याकाळचं आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर सगळे भांडे ना मी सिंकमध्ये टाकून घेतले. स्वयंपाक वगैरे जे काही उरला होता ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि सुरुवातीला ना सर्व भांड्यामधलं मी खरकटं काढून घेत आहे. बघा ताईंनो, दररोज संध्याकाळी ना काय करायचं, सगळे भांडे वगैरे घासूनच घ्यायचे. त्यामुळे काय होतं, आपल्या किचनमध्ये बघा खरकटं वगैरे नसेल ना तर सकाळी ना उग्र वास येत नाही खरकट्याचा. आणि मेन म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही रात्री किचन क्लीन करून ठेवता ना तेव्हा सकाळी ना एक मनाला वेगळंच समाधान भेटतं. स्वच्छ आणि क्लीन किचन बघून आपला दिवससुद्धा चांगला जातो आणि दिवसाची सुरुवात पण खूप छान होते. त्यामुळे मग मी संध्याकाळीच किचन क्लीन वगैरे करून ठेवते. तर बघा, दररोज संध्याकाळी सर्व कामाचं नियोजन जर आपण लावलं ना तर आपली सकाळची कामं पण खूप सोपी होतात. तर आता बघा आमचं बघा कसं आहे, माझं सकाळी सर्वांचे टिफिन वगैरे असतात, त्यामुळे मग रात्रीच मी भांडे वगैरे घासून सगळ्या भाज्या वगैरे चॉप करून ठेवते. त्यामुळे दुसऱ्या दिवशीची माझी कामं खूप इझी होतात. तर बघा, जर संध्याकाळी तुम्हाला भांडी वगैरे घासणं होत नसेल किंवा मग तुमची मुलं लहान असतील किंवा मग तुम्ही वर्किंग वुमन असाल, काम करून आले असताना, थकून गेले असताना, अशा वेळेस काय करायचं, सगळं भांड्यामधलं खरकटं काढून ठेवायचं आणि आहेत तशी भांडे ठेवून द्यायची किंवा मग सकाळी घासायची. त्यामुळे काय होतं, खरकटं काढून ठेवलं ना तर किचनमध्ये एक उग्र वास पण येत नाही सकाळी. दुसरं म्हणजे कॉक्रोच मुंग्या होण्याची पण भीती नसते.
अशा पद्धतीने केलं तरीही चालतं. माझं बघा सगळं काम ठरलेलं आहे, सगळं काम मी नियोजन करून करते, त्यामुळे मग कोणतीच कामे माझी रखडत नाहीत, सगळी काम वेळेवर होतात. तर बघा, नेहमी मी तुमच्यासोबत म्हणजे असं शेअर करते ना माझं सकाळचं रुटीन, संध्याकाळचं कधी शेअर नाही करत. तर मी म्हणलं चला आज आपलं संध्याकाळचं रुटीन शेअर करावं. तर बघा, आता मी अर्ध्याच्या वर भांडी वगैरे घासली आहेत आणि सकाळी मी गॅस खूप डीप क्लीन करते आणि संध्याकाळी एवढा काही माझा स्वयंपाक नसतो, त्यामुळे मग फक्त ओल्या कपड्यांनीच मी गॅस वगैरे संध्याकाळी पुसून घेते. हो, पण मी व्यवस्थित आणि डीप पुसून घेते, म्हणजे मागेही चेक करते खरकट वगैरे सांडला आहे नाही सगळं. अशा पद्धतीने व्यवस्थित क्लीन केलं ना बघा, तर आपलं किचनही क्लीन राहतं. तर अशाच पद्धतीने बघा दररोज जर आपण संध्याकाळची सगळी कामं करून ठेवली ना तर आपली दुसऱ्या दिवसाची खूप सुरुवात छान होते आणि आपले कामं पण सकाळची खूप इझी होतात. म्हणजे बघा रात्रीची भांडी सकाळी राहिली ना तर आपल्याला स्वयंपाकाला लागायला उशीर होतो, मग आपल्या टिफिन उशिरा होतात, त्यामुळे मग दिवसाची सुरुवातच सकाळपासून घाई गडबडीत होते, त्यामुळे मग आपला दिवस कसा चांगला जाणार ना, म्हणून ही सगळी कामं संध्याकाळीच करून ठेवायची असो. आणि बघा लहान मुलं तर माझी पण आहेत, पण मी सगळ्या कामाचं नियोजन लावलं ना त्यामुळे व्यवस्थित होतात माझी सर्व कामं. तरी ते बघू शकता आता सगळी भांडी मी घासून घेतलेली आहेत. त्यानंतर ही लास्टला ना मोठी परात वगैरे सगळं मी क्लीन करून ठेवत आहे. बघा ताईंनो, आपल्या आयुष्यामध्ये आपण माणसाने नेहमी ज्ञान घेत राहावं, कारण रिकामं पोतं कधीच सरळ उभं राहत नाही. वयाचा आणि शिकण्याचा काही एक संबंध नसतो. आपण कोणत्याही वयामध्ये शिक्षण घेऊ शकतो. तसेच वय वाढल्याने बघा हसणं थांबत नाही, पण हसणं थांबलं की वय वाढून जातं, हो की नाही बघा मंडळी. त्यामुळेच नेहमी हसत राहा, मजेत राहा, आयुष्यामध्ये जो क्षण आहे ना तो भरभरून जगा आणि त्याला आयुष्य कसं सुंदर बनवता येईल याचा प्रयत्न करा. जीवनामध्ये ना खूप काम करा, संघर्ष करा आणि खूप खूप यशस्वी व्हा. जीवनाचे बघा दोनच नियम आहेत, बहरावं ते म्हणजे फुलासारखं आणि पसरावं ते म्हणजे सुगंधासारखं. तर बघा आपल्याला भरपूर असे अनुभव येतात जीवन जगताना, चांगले वाईट सगळे काही. काही लोक आपल्या तोंडावर बोलतात, काही लोक आपल्या माघारी बोलतात. तर मला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणून शेअर करते. बघा आपण आपल्या देवाला घाबरले नाही ना तरी चालेल, पण आपण आपल्या कर्माला नक्कीच घाबरत राहायला पाहिजे. कारण शिव्या, श्राप किंवा आशीर्वाद, निंदा, स्तुती, सुख, दुःख यापैकी आपण जे काही लोकांना देतो, दुसऱ्यांना देतो, तेच आपल्याकडे परत येत असतं. आणि हेच बघा नियतीचा आणि चैतन्य शक्तीचा गुणधर्मसुद्धा आहे. त्यामुळे आपण आपल्या कर्माला नक्कीच घाबरून राहिलं पाहिजे. जसं आपल्याला वाटतं ना बघा, सगळ्यांनी आपली स्तुती करावी, सगळ्यांनी आपल्याबद्दल चांगलं बोलावं, सगळ्यांनी आपल्यासोबत चांगलं वागावं, तसंच आपण देखील इतरांशी चांगलं वागलं, चांगलं बोललं, चांगलं राहिलो तर ते सुद्धा तसेच आपल्यासोबत वागतील. म्हणून कुणालाही वाईट बोलण्यापेक्षा सगळ्यांना चांगलं बोला, सगळ्यांसोबत चांगले वागा आणि मस्त आयुष्य जगा. चला तर ताईंनो, तुम्हाला बोलत बोलत ना माझी सगळी भांडे घासून झालेत आणि माझी सगळी भांडी घासून झाली ना बघा. त्यानंतर लास्टला माझं एक काम असतं, ते म्हणजे हे नळ वगैरे क्लीन करणे. त्यानंतर जे काही आपला घासणीचा डब्बा आहे ना, त्यामधल्या सगळ्या घासणी स्वच्छ धुवून ठेवणे, जेणेकरून त्याच्यामध्ये अन्न अटकू नये आणि सकाळी त्या घासण्यांचा उग्रवास येऊ नये. त्यामुळे मग अशा पद्धतीने स्वच्छ धुवून ठेवते. आणि लास्टला बघा, म्हणजे सिंक आणि गॅस जवळजवळच आहे, त्यामुळे पाणी वगैरे गॅसवर उडतं, म्हणून मग लास्टला परत एकदा कपडा मारून घेते वायपरनं, परत एकदा छान असं पूर्ण किचनमधलं पाणी वगैरे काढून घेते. तर आता बघू शकता तुम्ही ताईंनो, करायला गेलं ना तर कोणतंच काम अवघड नसतं, फक्त आपल्याला कंटाळा येतो ना, त्यामुळे मग उशीर होतो कामाला. तर इथे बघू शकता फक्त अर्ध्या तासामध्ये माझं सगळं किचन आवरून झाले. आणि बघा संध्याकाळी ना मी अशा पद्धतीने हातानेच म्हणजे किचनमधलं पुसून घेते, कारण थोडंसंच म्हणजे किचनमध्ये पुसायला लागतं, म्हणून मग हातानेच पुसून घेतलेलं मला बरं वाटतं. आणि बघू शकता आता सगळं किचन क्लीन झाल्याच्यानंतर किती सुंदर दिसत आहे.
माझं किचनमधलं सगळं आवरून झाले आणि आता ह्यांनी आले तर ह्यांच्यासाठी ताट वाढून घेते सुरुवातीला आणि दूध वगैरे तापून ठेवायचे, मग झालं किचनमधलं काम. फक्त चॉपिंग उरलेली आहे, कारण भोगीच्या भाजीसाठी आता चॉपिंग करून ठेवायची, तेवढं काम करून ठेवेल म्हणजे सकाळचं काम थोडं सोपं होईल नाही का. चला ताट वाढते त्यांना.
तर 9:30 वाजताच माझं किचन पूर्ण क्लीन झालं होतं, म्हणून मग नंतर ना अर्धा तास मी आरूचा अभ्यास घेतला, तोपर्यंत 10 वाजले आणि 10:30 वाजता आयुषचे पप्पा आले, मग त्यांच्यासाठी मी इथे ताट वाढून घेतले. आज जेवणामध्ये सिंपल अशी गोबीची भाजी, वरण आणि चपाती होती. नंतर त्यांना पाणी वगैरे नेऊन दिलं. तर बघा उद्या आहे भोगी आणि त्याच्यासाठी मला सगळ्या भाज्यांची ना चॉपिंग वगैरे करून ठेवायची. दररोज संध्याकाळी माझं असंच रुटीन असतं, भोगी असो किंवा मग नसो, जे काही आपला टिफिन असतो ना सकाळी, त्याची मी तयारी अर्ध्याच्या पेक्षा जास्त करून ठेवते, त्यामुळे माझं सकाळचं काम खूप सोपं होतं बघा. आणि स्वयंपाकाची पूर्वतयारी करणं खूप आवश्यक आहे बघा ताईंनो, कारण त्यामुळे काय होतं, आपला सकाळचा वेळ खूप वाचतो, आपली घाई गडबड होत नाही, एकदम रिलॅक्समध्ये आपण कामं करू शकतो. आणि आपलं बघा काम रिलॅक्समध्ये आणि छान असं झालं ना तर मग आपल्या मनालाही प्रसन्नता वाटते, नाही तर मग घाई गडबड असेल ना तर मग आपण चिडचिड होतो, म्हणजे आपल्याला चिडचिड थोडीशी होते, त्यामुळे मग कसं घरामधलं सकाळचं वातावरण बिघडतं. त्यामुळे मग अशा पद्धतीने चॉपिंग वगैरे संध्याकाळीच करून ठेवायची.
तर इथे बघू शकता, सुरुवातीला मी मटर वगैरे काढून घेतले. त्यानंतर शिमला मिरची आता कट करून घेत आहे. कारलं वगैरे मी भोगीच्या भाजीत टाकणार नाही आहे. कारलं मी फक्त फ्राय करून घेणार आहे उद्या, त्यासाठी मी साईडला इथे काढून ठेवले बारीक करून. इथे बघू शकता एक शिमला मिरची मी घेतली. आणि भोगीच्या भाजीसाठी बघा 12 मिसळीची आपण भाजी बनवतो, त्यामुळे मग सगळ्या भाज्या मी रात्रीच अशा पद्धतीने निसून निवडून ठेवणार आहे. त्यामुळे माझा सकाळचा वेळ पण वाचेल नाही का. तर इथे बघू शकता त्यानंतर गवार जी होती ती पण मी अशा पद्धतीने कट करून ठेवली. नंतर 2 मिरच्या, अद्रक पण सोलून ठेवली. आणि ज्या भाज्या आपण आत्ता कट करू शकत नाही ना, ते मी एका बाउलमध्ये सगळ्या काढून ठेवत होते. जसं की भेंडी, टोमॅटो ते मी सकाळी कट करणार आहे. नंतर गोबी, गाजर मी अशा पद्धतीने कट करून ठेवलं. बटाटा एक चॉप करून ठेवला. आणि बघा बटाटा तुम्ही चॉप करून तसाच ठेवला ना मग ते काळा पडतो. त्यामुळे काय करायचं, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. त्यामुळे बघा बटाटा अजिबात काळा होत नाही आणि सकाळी तुम्ही ते यूज करू शकता. आणि इथे बघू शकता 12 मिसळीच्या भाजीमध्ये ना एक भाजी कमी पडत होती, म्हणून मग मी ॲपल यूज केलं असं. तर इथे बघू शकता आता सगळी तयारी केलेली मी ते फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. आणि कारलं वगैरे सगळं मग मी झाकून फ्रीजमध्ये ठेवलं. जे काही भांडे पडलेत नंतर ते अशा पद्धतीने लगे हात मी धुवून घेते, जेणेकरून सकाळी भांड्याचा राडा नको. तर इथे बघू शकता आता जे चॉपिंग बोर्ड वगैरे आहे ना ते सगळं मी उचलून ठेवलं. त्यानंतर आता बाजरीचं पीठ उद्या भाकरी करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे तेही काढून ठेवलं गॅसओट्यावरच. आणि जे काही त्यांचं ताट वगैरे होतं ते पण मी घासून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, तर दररोज मी अशाच पद्धतीने बघा रात्रीची किचन क्लिनिंग आणि सर्व कामं करत असते.
तर चला ताईंनो, आता माझं सगळं घरातलं काम वगैरे झालंय आणि सगळी तयारी वगैरे पण करून ठेवली भोगीच्या भाजीची. तर आता टायमिंग दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता 11 वाजलेले आहेत. वाजलेले आहेत 11 आणि आता माझं घरातलं सगळं काम झाले, म्हणजे किचनमधलं सगळं आवरून झालं, गॅस वगैरे सगळं क्लीन केला, तसेच भोगीच्या भाजीची सगळी तयारी करून ठेवली. तर चला ताईंनो, आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तसेच ताईंनो, तुम्ही आधी खूप मला कॉमेंट करायच्या, तर आत्ता पण तसंच, म्हणजे आत्ता पण तशाच कॉमेंट करत जा. माहिती नाही काय झालं, तुम्ही आता कॉमेंटच नाही करत. प्लीज प्लीज कॉमेंट करत जा आणि व्हिडिओ खाली ना जे हाईपचं बटन आहे ना ते प्लीज प्रेस करत जा. तर चला भेटते आता तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.